मस्त इथे आम्हाला मका भाकरी
माझं
बाई लगेच दिला. इकडे मस्त मम्मीच्या शेतीमधल्या आम्ही मका खातोय, स्वीट कॉर्न आहे.
लगेच कान घालून घे रे.
ओवाळा. आजीचा फ्रीज, आजीचा फ्रीज, सोन्याचा फ्रीज. चला बस.
वासुकडं
त्यांच्याकडे लाईट पण नाही असायची ना नीट.
खाली नाही पडायचं. थांब. तू माझं तू तुझ्या टपमध्ये टाकले
इकडे या चपात्या, एक पीठ मळते, एक मिरच्या कापते आणि हे खेळताय.
टाकून मग आपण बॉल्स मिक्स करू. मग पहिले माझी
तर माहेरी जरी आलो तरी आम्ही थोडीफार मम्मीला मदत करत असतो जेवणामध्ये वगैरे, कारण की तिच्याकडे खूप जास्त लोड आहे घराचा, कामाचा वगैरे. त्यामुळे मग थोडं थोडं तिला मदतच करत असतो आम्ही आल्यावर पण. मस्त जेवण वगैरे केलं छान, डाळ भात आणि भज्याचे, मिरचीचे भजे असतात ना, ते बनवले होते. आणि त्यानंतर साहिल मामाने या पोरांसाठी फटाके आणले होते, सो ते वाजवत होते पोरं, मस्त एन्जॉय करत होते, सगळ्यांनी वाजवले छान.
पेटलं का नंतर पेटते.
उर्वी जा माझं सुरसुरी.
उचला पर्यंत.
उर्वी टी शर्ट नीट कर.
धरा. संपल्या संपल्या घेते.
अरे दे ना ती.
अरे ते दिवस तर संपत आहे, एवढं एवढंच आहे.
हे घे. दे ना, वासू घे ना.
जायला एवढं एवढंच घेऊन आले.
दे ना, घे.
अरे धरा कोणीतरी.
हे धर. मला दे.
एवढे कार्टे रे, काय कामाचे नाही हे पोरं.
मला पण दे.
इकडे आजीबाई आमची.
इकून ये ना.
मम्मीने आल्याचं झाड लावलंय.
मम्मी काय मम्मी ये ना काय ब्लॉग मध्ये.
नाही घेत ना तिला. पाय आता नको काय.
टोमॅटो पण आले, वांग्याला आले फुलं, कोथिंबीर लावली.
असं राहते आल्याचं झाड, डायरेक्ट तोडायचं आता ते.
मला पाण्याची बॉटल प्यायचं.
I I ते बारीक होतं का अजून?
पाण्याची बॉटल प्यायचं.
काय नाही.
पाणी प्यायचं.
परत फुटत आहे ते. परत हे लावायचं.
परत फुटत आहे.
पाणी
नाही नाही, इकडे मुळ्या फुटत आहे.
बघा अद्रक आलं.
हे काय आलं आलं कुठून आले काय?
अच्छा, मुळ्या.
हे
हे बघ आलंय हे.
बटाट्यासारखं.
हे काय,
कुठून आणलं झाड?
हे बघ खाली केवढे बुजुंबाडी.
परत कसं फुटणार?
ते राहिलं का?
मुळ्या राहतात असेल ना थोड्याफार.
हे
आला पाहिजे संदीप.
ते काय आले दूध घेऊन. कोण संदीपला फोन करणार होते.
आले का?
उर्वी काय बघू, उर्वी कशाला गोळा केले? त्याच्यात मुंग्या असतील. इथे चिकन बनवायची तयारी करतोय. याच्यात चिकन आहे. हा कांदा कापलाय परतायला आणि इकडे काळा मसाला काढलाय. सो मस्त असं चिकन आणि भाकरी बनवल्या होत्या. गावठी चिकन आणलं होतं आणि भाकरी केल्या होत्या. छान झालं होतं जेवण. मस्त छान असं जेवण वगैरे केलं आणि थोडं दुपारी आराम केला. जेवल्यानंतर मस्त जरा आराम केला. आता इकडे आम्ही सगळे टाइमपास करतोय. संध्याकाळ झाली. इथे आमची आजीबाई वटाणा सोलते आणि आमची पोरं बघायचे. ढग बघा किती छान आले. पावसाचं वातावरण झालंय. मे बी पाऊस यायला बसलाय. आणि करताय सगळे एक एक एक. इकडं असा यांचा टाइमपास चाललाय. आरती सगळ्यांना झाडून मारते.
गप्पा तो बघतले आलू लप्पे.
इकडे आमची आजीबाई वटाणा सोलते. फोटो नाही काढीत मी, व्हिडिओ काढते.
हा, इड इड नाही, पण तो पाठव मा कुठेतरी.
हा हा, युट्यूबला येईल, युट्यूबला.
चप्पल घाल.
हा, युट्यूबला दे.
ए बघ किती छान आले ढग. हो ना, कसलं भारी दिसतंय.
वाव, भारी ना.
काढला नाही.
चल ब्लॉग बंद कर तुझा, आपण जाऊ वावरात.
चला ना.
सानू पडली, सानू पडली, सानू पडली,
सानू पडली. सानूला व्हिडिओ घेते बघ, पडली.
मला जायचं. मी आज फोटो काढणार नाही इथे. इथे फोटो काढणार, ठीक आहे.
हा हा, तर वरती गेलेत. हा हा, घेऊन आली मी त्यांना. आजी म्हणते मेहरबानी करून त्यांना खाली आण. आणि आता आहे ना ते सगळे वरती गेलेत. आई घाबरते खाली. वाव, काय वातावरण झाले. दाखवते मी एक मिनिट.
आमच्या घराच्या मागे सगळे असे डोंगर वगैरे असल्यामुळे टेरेसवरून खरंच खूप छान दिसतं, निसर्ग वातावरण आहे, खूप छान वाटतं. आणि त्यानंतर अचानकच एकदम पावसाचं वातावरण झालं, सो पटकन घरात पळालो आम्ही. पाऊस आलाय आणि पोरं बघा मस्त भिजताय.
दे. अरे चला घरात, आजारी होशाल. तेल लावलंय. वाचव, वाचव.
नाही काय पाऊस आला.
उर्वी.
मम्मी आणि मामा मरळला गेले होते माझ्या मामाच्या घरी. त्यानंतर ते रात्री आले, आज संध्याकाळ झाली त्यांना येता करता. आणि मग नंतर येऊन असा थोडा इथे उर्वीन ते ना टाइमपास करत होते. आणि उर्वी कधी हा लॉक व्हिडिओ क्लिप केली तिने शूट कळालंच नाही मला तर. नंतर जेव्हा तिने माझ्याकडे कॅमेरा केला तेव्हा मला कळालं तिने शूट केलं आहे. सो सानूला शूट करत होती आणि ती म्हणते की मी सानूच्या टीचरला दाखवणार आहे हे.
आता तिच्या टीचरला भेटतो ना.
मध्येच मध्ये
असं पडून राहिले तरी खात नाही. दे माझ्यात ताई.
ऐकलं?
मला म्हणते ना सगळीकडे तसंच राहतंय.
आम्ही तर एकदा एवढी चिकूची पिशवीवरून नेली, गाडीत राहिली ती गाडीतच सडली, पण घरापर्यंत गेली नाही.
त्याला फक्त भांग घेऊ दे. जाऊ दे.
वासू
इडून नेते हौशीनी तिकडे गेला.
मामा म्हणता तुम्हाला खायला नको, ते एकटा असला का गिळत.
स्टॉप कर.
असं मस्ती चालली आहे सगळ्यांची. इकडे हे तिघं जण आहे.
तुझी बारी आता.
ओय चला, 2 दिवसाची सुट्टी कुठे गेली आणि कशी गेली काही समजलं नाही. माहेर पण संपलेलं आहे, सासरे आले आहे. आल्यानंतर आम्ही मग सगळं काय जे भरायचं होतं, घेऊन यायचं होतं ते सगळं भरलं आणि मग निघायची तयारी झाली.
हाय, आता आम्ही जाणार आहे आमच्या आमच्या घरी. मी जाणार आहे ठाण्याला. उर्वी उर्वी जाणार आहे कल्याणला. मी पण ठाण्यालाच जाणार आहे. आम्ही शिफ्ट झालेलो. तुम्ही व्हिडिओज बघितलंच असेल घरपूजाचा. ब्लॉग बनवते. त्यांची तयारी चालू आहे निघायची.
अरे अरे पप्पा, आता ठेवा काहीतरी तर ठेवा त्यांना.
ही एक, दोन, तीन, तीन गाड्या. आता हरवेळेस आपले किती असतात शुभम काका? हा.
निघालो आहे आता आम्ही. चला जायची सगळ्यांची तयारी चालू आहे. बॅगा पॅक वगैरे झाल्या, गाड्या फुल पॅक केल्या आहेत आता. सध्या आम्ही आलो आहे कल्याणमध्ये. पाणी प्यायचे, थांबा तिथे. आम्ही आलो आहे कल्याणमध्ये, पण एक मिनिट, लाईट लावू का? पप्पा हे बंद. सो आणि आता भूक लागली, 11:30 वाजले रात्रीचे. सगळं बंद व्हायला लागलं, एक ऑलमोस्ट सगळं बंद झालं आहे. फक्त एक आहे चायनीजचा कॉर्नर, चायनीज कॉर्नर जिथे ओपन आहे आणि मग तिथे भेटेल आम्हाला पार्सल. त्यामुळे सुशांत गेले तर आता पार्सल आणायला, फ्राईड राईस वगैरे काहीतरी घेऊन येतील, कारण की इतकी पण भूक नाही आहे, पण थोडंसं काहीतरी खाऊन झोपायचं म्हणून घ्यायचं आहे खरं तर, कारण की आम्ही 4-5 वाजता जेवलो होतो संध्याकाळी, मस्त मटण वगैरे खाल्लं होतं, त्यामुळे भूक नाही आहे जास्त. आणि मग आता फक्त ते खाऊया आणि मग ही बॉटल ठेव, बरं ठेवते मी इथेच. नाही का जागा? थांब. इकडे सगळा पसारा पडलाय. आता खातोय आम्ही फ्राईड राईस.